अगदी घरच्या सामानामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये कमी वेळात आज आपण हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे 8 ते 10 दिवस तुम्ही हे थंड करून खाऊ शकता, खराब होत नाहीत. कोणीही बनवू शकेल असे हे सोपे मोदक आपले तयार झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला घरच्या साहित्यामध्ये गव्हाच्या पिठाचे मोदक. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण घरच्या पोळीला वापरतो घरातल्या तेच पीठ घेतलेलं आहे मी. एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. इथं पाव वाटी मी दूध पावडर घेतलेले आहे. इथं मी 125 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. बदामाचे काप करून घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे मी बारीक काप करून, काजू घेतलेले आहेत आणि वेलची पूड घेतलेली आहे. अगदी आपल्याला घरातल्या साहित्यामध्ये आज मोदक बनवायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही 8 ते 10 दिवस टिकणारे मोदक आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे एक मी कढई ठेवलेली आहे, जाडबुडाचीच कढई घ्यायची आपल्याला. मी जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे. आता यामधलं आपल्याला 3 टेबल स्पून तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला कमीच तूप घालायचं आहे. त्यानंतर ह्या तुपामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला हे 2 ते 3 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला परत एकदा आपल्याला तूप घालायचं आहे यामध्ये. आपल्याला यामधल्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. खमंग असा कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. बऱ्यापैकी आपलं पीठ भाजलेलं आहे. त्यानंतर आणखीन आपल्याला 3 टेबलस्पून तूप घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर आपल्याला परत हे 3 ते 4 मिनिट आपल्याला आणखीन हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
आपल्याला एकसारखं हे हलवत राहायचं आहे पिठाला. राहिलेलं तूपसुद्धा आपण नंतर घालणार आहोत. व्यवस्थित असं दाबून यामधल्या गुठळ्या फोडून आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. आपलं पीठ बरंच ओलसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं बरंच मिश्रण असं ओलसर झालेलं आहे. 6 ते 7 मिनिट झालेलं आहे. तर आता आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट झालेलं आहे. याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आपलं व्यवस्थित गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. अगदी आपण बेसनाचे लाडू करतो अगदी तसंच आपलं पीठ झालेलं आहे. असं मस्त भाजलेलं आहे. याचा सुगंधसुद्धा येत आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्यासुद्धा फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला दूध पावडर. तुम्ही कोणत्याही कंपनीची दूध पावडर वापरू शकता. आता आपल्याला व्यवस्थित दूध पावडर यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे साखर. साखर आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेलीच घालायची आहे. अख्खी साखर आपल्याला घालायची नाही. तर आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. सगळ्या यामधल्या गुठळ्यासुद्धा फोडून घेतलेल्या आहेत मी. आता यावर आता आपल्याला 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपलं मिश्रण गरमीनं झाकण झाकल्यामुळे थोडंसं ओलसर होतं. 10 मिनटं आपण हे मिश्रण झाकून ठेवलेलं होतं, तर थोडंसं असं ओलसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. तर आता आपण हे हातानं थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडंसं कोमट आहे, जास्त पण थंड झालेलं नाही आणि जास्त गरम पण नाही आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड.
त्यानंतर बदामाचे काप करून घेतलेले, पिस्ता आणि काजू. आता आपल्याला राहिलेलं तूपसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं ओलसर झालेलं आहे एकदम असं मिश्रण मस्त झालेलं आहे. तर आता आपण मोदक करायला घेऊया. मोदक बनवण्यासाठी मी इथे एक साचा घेतलेला आहे. याला आपल्याला सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित दोन्ही साईडला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. नंतर बंद करायचं आहे आपल्याला. आता आपल्याला यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना व्यवस्थित आपल्याला दाबून असं भरायचं आहे, म्हणजे आपला मोदक व्यवस्थित असा सुबक होतो. अशा प्रकारे दाबून आपल्याला मिश्रण भरायचं आहे. आता आपल्याला हा साचा उघडून आपल्याला मोदक काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला मोदक झालेला आहे. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा, कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. असा मस्त आपला मोदक झालेला आहे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच मोदक बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाच्या पिठाचे मोदक आपले तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तोंडात टाकताच विरघळणारे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.